100 रुपये दे, दे 100 रुपये दे.
ते कुठं?
तर मित्रांनो, आपल्याला 100 रुपये उसने भेटलेले आहेत आणि त्यानंतर आजीबाईला व्याजासकट परत करायचे आहे. आजीबाई म्हणजे कसं घरातली बँक आहे, कोणाला कमी पडले का आमच्या आजीबाई पैसे काढून देते. एकदम कधीच्या आणि कधी बोचक्या बांधून ठेवलेले ते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओचा विषय आहे बाजार, आठवडे बाजार. आज आम्ही चाललो आहेत बाजार करायला आणि पैसे घेतलेत मी, सॉरी चुकीची नोट निघाली. 100 रुपये, 100 रुपयामध्ये आपण आज करणार आहेत बाजार, जे की आपल्याला दिलेत आपल्या आजीबाईने. आया हात कर, हात कर ना, कॅमेऱ्याला पाहून हात कर ना. या ब्रो, चलती फिरती बँक आमच्या घरातली. तर आता निघतोय आम्ही बाजार करायला. फार दिवसातनं अचानकच काल आलो घरी आणि अचानकच सडनली असं एक काय बोलतात ते शॉकिंग पर्सन ताई आली पाहुणे, तर तिला घेऊन जाऊ बाजारात. तर बाजार करायला चाललो आहे आणि माझ्या खिशामध्ये 100 रुपये आहेत आणि तिच्या खिशामध्ये असतील 1-2 लाख रुपये. तर तो बाजार तिचा पूर्ण बाजार विकत घेईल, अर्धे व्यापारी तर त्यांच्या उदावालेच असतील. तर चला जाऊया, तुम्हाला दाखवतो आमचा आठवडे बाजार. आणि फार लहानपणी शाळेत असताना आम्ही दोघं फिरलेलो आहे बाजारात, म्हणजे शाळेत होतो तेव्हा फिरलेलो, तर तेव्हापासून आता आज फार दिवसातनं जातोय, जवळजवळ कितीतरी वर्षानंतर. तर बघूया बाजारामध्ये काय चेंज आहेत आणि जे पहिलेचे दुकानदार आहेत ते ओळखीचे आपल्याला भेटेल काय. आणि आजचा व्लॉग होणार आहे हिंदीमध्ये, त्याच्यामुळे सॉरी हिंदीची सवय लागली, मराठीमध्ये, सॉरी मराठीमध्ये होणार आहे ब्लॉग. तर गावामध्ये करायचं आहे तर मराठी बोलणार आणि मराठीमध्ये राहणार. सो चले भेटते गाडी पे, म्हणजे गाडीवरती बसलेलो आहे आम्ही आणि तुम्हाला दाखवतो बाजार. चल बस चल.
हा, बसू दे ना मला व्यवस्थित, नंतर घे ना पुढं.
अरे पुढं माणूस आला त्यांचा काल जातो आता सुट्टी, आता 3 दिवस सुट्टी, आता बाजारात फिरणार थोडंफार.
बाजारात
येतोय तिकडून, गेलं बाजारात निघाला तर मग येतो. तर मित्रांनो बाजारात पोचलोय आम्ही आणि दाखवतो तुम्हाला, हे बघा. आणि कॅमेरा बघा कसा, कॅमेऱ्याला पॉवर बँक लावले आणि पॉवर बँक लावून कॅमेरा चालू आहे. अचानकच कॅमेऱ्याची चार्जिंग संपलेली होती आणि मला माहितीच नव्हतं. मावशी शाळेत होती तेव्हापासून आहे, त्या मावशीला झाले असतील आता फार रिटायरमेंटची वेळ आली.
आणि मी ना एकदम चष्मा घालून फिरतोय. एखाद जण मला बघून सांगेल की जाम स्टाईल मारतोय, पण हे फक्त आणि फक्त व्हिडिओसाठी करतोय मी, कारण आता तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये चष्मा कंपल्सरी दिसणार आहे, कारण नवीन चष्मा घेतला मी.
कारण तू नवीन चष्मा घेत.
150 रुपये का चष्मा. मी फार एकदम महाग वस्तू आणलेली आहे रिप्लेसमेंटसाठी. आम्ही आणल्यात काजूच्या बिया आणि काजूच्या बियांच्या बदले जे भेटेल ते आता बघू. आजोबांनी एक स्पेशल खाऊ सांगितलेली आहे जी फक्त इथे बाजारातच भेटते, इम्पोर्ट केलेली, तर ती खाऊ आपण घेणार आहेत. आणि पहिले बिया वटावून टाकू, बिया देऊ कोणाला तरी, कोणाकडे द्यायच्या त्या.
अरे डोरे पाणी त्यांच्यासाठी दे. हे काय आहे ते एवढाच आहे काय?
ए एवढीच काय? अ ती लाल खाऊ, लाल खाऊ किती आहे? तेवढीच आहे. चालेल, अर्धा दिवस नाही झाला तेवढा तर संपवली तुम्ही.
हम्म.
बाजारात बाजार.
आमच्या इकडे पकडतात पिशव्या, म्हणून आम्ही नाही ठेवत खानवेलला.
अरे पण तो खानवेला थोडा आहे, स्किनवलेला आहे, इकडे कोण नाही पकडा. इकडे पिशव्याची कंपनी टाकली तर नाही कोणी पकडा.
बात तो सही है.
त्या कॉर्नरवरती एक वडापाववाला होता, त्याच्या मला वडापाव फार आवडायचे, पण आता सध्या तो नाही आहे, तो रिटायर झाला आता, उदवाचाच होता.
इथे राहायचं तो ना.
बाकी इकडे आंबाडी, एकदम देशी भाजी आंबाडी आणि निवा ची भाजी करायची. 10ची आंबाडी, 20च्या निवा, तुमच्या एक टाईमची भाजी फिक्स.
30 रुपये.
आणि हे भजीचं दुकान काशावरती आहे, एक मावशी आहे त्यांचं आहे, हे फार दिवसापासून आहे इकडे, तर बरेच दिवस झाला आता हे इकडेच आहे. हे तुझा गोविंद आहे का नाही?
गोविंदा आहे ना, गोविंदा गोविंदा
गोविंदा
ओळखला का नाही?
ओळखला ओळखला, टाइम झाला,
हा, आता माझं लग्न वगैरे झालं त्याच्यामुळे.
झाला लग्न झालं तुझं आता.
हा,
बोलवला नाही मग काय,
लग्न
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
होऊन एक वर्ष झाला.
बोलायला पाहिजे. हो, हो, हो.
हा, बोलवायला पाहिजे बाबा, मी तेव्हा बाजारातच नाही. बरे आहेत ना?
फार वर्षातून आलं बाजारात. ताईचा गोविंदा शाळेत अजून अजून परत ओळखतो
आहे ना.
आहे काय?
दे एक ये वाला दे, ये वाला उमंग वाला.
ओ भाई, उमंग वाला यो आहे.
मग तो काय
त्याच्यावर मग काय नाव आहे?
यो हाती छाप आहे गे, हाती छाप आहे.
हतीच्या बाय तो आधी सारखा बोलतो ना.
सोने का हाथी.
उमंग दे ना.
अरे तो दे ना मला, तो पाहिजे.
अरे लवकर आग लावेल असं दे ना.
चला रामे.
तर तोच पाहिजे, दे.
हाती नाही चाहिए.
थांब भाई, बिचावर नाही पडायची.
अरे विचारून काढायचं असं नाही,
पण याच्यावर नाव उमंग आहे.
लेकिन एक सेकंड।
असं दे ना, असं दे ना.
चला रामे. चला रामे.
<laughs> त्याच्यामुळे मी सांगला.
तो सांगतो जलाराम तो त्याने सांगितलं याच्यावर ही उमंग आहे तर ही निघली आहे सोने का हाती.
चला.
त्याच्यावर सांगतो जलाराम आहे तर ती उमंग आहे. तोच कन्फ्युज आहे. मी गोविंदाचा भाऊच आहे.
काय पाहिजे?
अरे दे ना माचीस बा.
आईला हे भाड्यावर बसून आणला ते काय. ए थांब, पैसे पडलं. लहानपणी सगळ्यात मोठा गैरसमज हा साबण आम्हाला लाईफबॉय वाटायचा, पण हा पण लाईफबॉय आहे नाही.
हा हो, ओरिजिनल
स्पेलिंग बघ.
चार
हा ए
लायब्ररी घेऊन जा.
नाही, दे पैसे दे.
पैसे दे, लाईफबॉय घेऊन काय करू चायला सांगतो हो तर आपल्याला लुटता आता भाई.
धंदा करायचा मला पाहिजे.
लाईफबॉय घेऊन जा सांगा, वस्तू हातात घेतली तर घेऊन जायला सांगतो. गाईज बाजार झालाय आणि आता पिशवी भरली थोडीशी. हे बघा पिशवी भरली आणि माझ्या खिशात अजून माझे पैसे दाखवतो तुम्हाला किती उरले. हे बघा अजून माझे 100चे 100 रुपये अजून आहेत. तर आता बघू अजून काय घ्यायला भेटते का पैशांचं. पैसे अजून संपलेले नाही आहेत माझे. हे सगळे शाळेतली पोरं आहेत.
सेल ना.
हे काय घेता? हे लेझर घेतात. काय घेतला रे लेझर? हा कुठलं तुम्ही?
आम्ही
हा
अभि
कुंडाचे
कोंडावरला? हे कोंडावरला पैसे डेंजर.
अभि
हा पैसा हे दाखव, लेझर दाखव.
घे
भारी सर आहे. कितीला घेतला?
50.
चालू आहे ना?
थांब ना, राज्य
हा चालू करून पाहिला का नाही? हा
चालू करून
चालू करून पाहिला का नाही? बंद हवा आता.
थांब ना.
चाडा पैसा भाई, 50 रुपयाचा लेझर चालू करून पहा भाई, नाही तर घरी असेल मग पुढच्या आठवड्यात द्यायला लागेल तुला.
बात तो सही है.
सेल बिल घालून पहा. आता हा वडापाव वाटेलच खासाल काय जान? हं, घरी यार मी करा वाटेलच खा मी करा वाटेला बसून थंडा बिंडा घेऊन पार्टी करसाल.
नाही
चालू करून पहा ना.
थांब.
योही तुमच्याच दोस्तार दिसत आहे.
तो बाजारवाला याचा दुकानवाला आहे ना रे.
सेल घेतलास? ठीक आहे, सेल घेतला.
घे ना लगेच.
डबल डबल तिकडे लोक पाहणे लाज जशी एक म्हणजे काय निसते हिंडत आहे.
का ना.
तर मित्रांनो थोडीशी कोलंबी राहिली त्याच्यामुळे अजून डबल जातो आम्ही. तर परत त्याच गल्लीमध्ये एक बार फिरसे.
जिंदगी बहुत खूबसूरत है, कभी अकेले जीकर देखो.
यो हे कस्टमर आहेत का पोसे घेऊन बसले आहे? त्याच्याकडे थोडा आंबा आहे, थोडी तर पोसे आहेत. हा लहानपणातले एकदम फेवरेट खाऊ लाल भजी. हे बघा अरे
या काय दिस पैसे दिस
10च दे.
पहिले पैसे दे डायरेक्ट.
पैसे काय दाखव.
तो खुश झाला ना.
दे सांग काय दे.
कडक बाजार. काका आठवड्यातून किती बाजार करता?
हा दर शुक्रवारी ना,
किती बाजार आता आठवड्यातून किती बाजार?
नाही,
नाही नाही दुसरीकडे पण.
रविवारी कासा
तर आठवडेभरात तुमच्या कडक बाजार होतात?
पाच सगळे होता आठवडा, सोमवार मंगळवार.
हां सोमवार म्हणजे आठवडा पूर्ण आठवडा सुट्टी नाही काय?
हम्म?
आठवडे
एक दिवस पण नाही दांडी मारत.
गुरुवारी नाही.
गुरुवारी नाही, गुरुवारी सुट्टी, <laughs> साप्ताहिक सुट्टी.
सकाळी सुट्टी.
तर मित्रांनो आता फिरून फिरून लागली मला तहान. तर आता उसाचा रस पे म्हणलं माय.
रस प्यायला ये म्हणलं माय.
गन्ने का ज्यूस पिलो बडा ग्लास. आता मला उसाचा रस प्यायचा आहे, तर आपण आता उसाचा रस प्यायला जाऊ. माझा फेवरेट हो उसाचा रसवाला. पहिले किती 3-4 दुकान असायचे, पण मी फक्त इथेच उसाचा रस प्यायचो. किती पैसे असलो नसलो 10 रुपये असले का मी उसाचा रस प्यायचो. पिऊ आपण. मस्त. आता जरा ग्लासमध्ये अपडेट झाला, पहिले काचेचे होते, आता पेपरचे आले. तो काही उसाचा रस क्वालिटी अजून पण तीच आहे हो, 5 वर्ष आधीची क्वालिटी. हे जे मावशी आहेत ना, हे फार जुने आहेत उसाच्या रसवाले, फार जुन्यापासून इथे उसाचा. पहिले थोडं त्या वरच्या साईडला होतं. काय रे कुठला तू?
बाडवी.
हा माडवीरचा.
बाडवी.
माडवीर कोणा पुरा आहे तू? माडवीरचा. नाव काय तुझा?
रुस्तम.
हा रुस्तम.
रुस्तम.
नाव तर खतरनाक आहे तुझा. चालेल ठीक आहे, आपला रुस्तम नवीन दोस्ता. तर काहीच खतम, टाटा बाय बाय. बाजार संपलाय. आणि पिशी दाखव किती भरली. पिशवी एवढी भरली आणि मी आणलेले 100 रुपये आणि आता त्याच्यातून उरलेत पूर्ण 100 रुपये. सगळा खर्च ताईने केला आपल्यासाठी, आज स्पॉन्सरशिप केलेला आहे, त्याच्यामुळं ताईचं खूप खूप मनापासून धन्यवाद. तो अभी निकलने की गोली लेते हैं यहाँ से और वीडियो को यहीं पे एंड करते हैं. मिलते हैं नए वीडियो में, गाड़ी पे बैठते हैं. तब तक के लिए take care, bye bye. Video पसंद आएगा तो लाईक कर लेना. सॉरी, हिंदी Marathi vlog होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.